ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आणि अख्ख्या राज्याचं लक्ष मराठवाड्याकडे लागलेलं असताना इकडे कोकणातही त्याच संकटानं थैमान घातलं. आधीच कोकणी माणूस अबोल, म्हणून आम्ही त्यांच्या बांधावरून त्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा हा असा प्रयत्न करतोय.
भरपूर नुकसान. माझी मुलं बाळं काय खाणार आणि कशी जगणार ही माझी परिस्थिती आलेली आहे. कारण केलं तेवढं सगळं पाण्यात गेलं. आता मी काय करणार? माझं कुठचंच इलाज चालत नाही. कसं वडावं, कसं काय करावं.
राजापूरच्या सुनंदा माजळकर या माऊलीनं 68 पावसाळे बघितले, पण यंदाचा पावसाळा त्यांचं सर्वस्व हिरावून गेला. एका पावसानं अख्खी भात शेती झोपली आणि जीवाला घोर लागला, पुढचं वर्ष कसं काढायचं.
आवरी शेती लावली, माणसा मारली, मग ट्रॅक्टरला पैसे घालवलं, पोराई माझे कर्ज केलं ना. तुम्ही काय केले या ना देवाने आलं ना चटकन न्याला. आम्हाला काहीतरी द्यायला पाहिजेच. तुम्ही काय करावं आम्ही आता?
मुंबईजवळ असलेल्या भिवंडीतही तीच अवस्था आहे. भाताची शेती पावसानं वाहून नेली, हातात फक्त भिजलेला आणि कुजलेला भात ठेवून गेली.
सरकार आमच्याकडे ढुंकून सुद्धा बघत नाही. एवढी आमची नुकसानी झाली आहे. आम्ही गरिबांनी काय करायचा आणि काय खायचा?
शेतकरी दाद मागणार कोणी? शेतकऱ्यांना आम्ही सरकारकडे पंचनामा करण्यासाठी किंवा नुकसान भरपाईची मागणी केली असता सरकार दुर्लक्ष करत आहे. प्रशासकीय अधिकारी म्हणतात की आम्हाला ऑर्डर नाही तोपर्यंत आम्ही पंचनामा करणार नाही.
कर्ज काढून बियाणं आणलं आणि ती शेती लावली आणि त्या शेतीचं आता या पावसाने चांगलं पीक आलं, पण या पावसाने आमच्या 2-3 दिवसांनी साफ नाहीसं केलेलं आहे.
कोरोनानं बाजार गेला, पावसानं थोडा आधार मिळाला, पण ढगफुटीनं तोही हिरावला. शेती म्हणजे जुगार झालाय जुगार, ज्यात नेहमी शेतकरीच हरतो. रत्नागिरीहून अमोल मोरेसह अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.